चला, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. बघा, बऱ्याच जणांची मागणी होती की सर आता कमी वेळेमध्ये, बऱ्याच जणांना या ठिकाणी कमी वेळेमध्ये काय करायचं हा प्रश्न पडलेला असतो. आता इथून पुढे या ठिकाणी जवळपास सगळ्या परीक्षांना जिल्हा परिषद अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या ज्या काही परीक्षा असतील त्यामध्ये मग जर बघितलं तर अंगणवाडी पर्यवेक्षिका आहे, त्याची एक्झाम आता या ठिकाणी इथून पुढे जर बघितलं तर या ठिकाणी 6 दिवसावरती येऊन टापलेली आहे. त्याच्यानंतर होणारी gram sevak आहे, arogya sevak आहे. आरोग्यसेवकच्या 2 प्रकारच्या परीक्षा आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये जर बघितलं तर 40% आणि 50% आणि आरोग्य सेविका आहे. या सगळ्या परीक्षांच्या दृष्टिकोनातून आता या उरलेल्या वेळेमध्ये तयारीची कशी स्ट्रॅटजी असली पाहिजे किंवा तयारी करत असताना आपल्याला काय मार्ग अवलंब करायचा आहे त्या मार्गाचा, तर त्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आज या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे. सगळ्या फ्रेंड्सला सगळ्यात अगोदर तर लिंक शेअर करायची आहे आणि माझा आवाज क्लिअर आहे का हे एकदा कमेंट बॉक्समध्ये क्लिअर करून द्यायचं आहे. चला पटकन सांगा बरं. थोडंसं सकाळी आलोय पण हरकत नाही, कारण हा व्हिडिओ बनवणं किंवा हे लेक्चर घेणं खूप जास्त प्रमाणामध्ये क्रमप्राप्त आहे. ठीक आहे, कारण बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत हे की आता तयारी काय करायची आहे, तयारी कशी करायची आहे. आणि त्यामध्ये काल व्हिडिओ जो आहे एक मराठीच्या संदर्भामध्ये चौरे सरांनी टाकलेलाच आहे, त्याचा तुम्हाला फायदा होऊनच जाईल. ठीक आहे, तर त्याचबरोबर जीकेची सगळ्यात जास्त टफ जाणारा जो विषय आहे तो म्हणजे सामान्य ज्ञान, बरोबर. सामान्य ज्ञान जो हा विषय आहे तो तुम्हाला सर्वात जास्त प्रमाणामध्ये काय जातो, टफ जातो, कारण त्याचा आवाका आपल्याला येत नाही. आणि सामान्य ज्ञान या विषयाची या ठिकाणी स्ट्रॅटजी नेमकी काय असली पाहिजे ही चर्चा करण्यासाठी या लेक्चरच्या माध्यमातून तुमच्या समोर आलोय. सगळ्यात अगोदर काय करायचं, लिंक सगळ्या फ्रेंड्सला शेअर करायची, तोपर्यंत मी सुरू करणार नाहीये. ठीक आहे, कोणत्या घटकावरती प्रश्न येतील, कोणते घटक तुम्हाला मजबूतीने तयार करून जायचे, हमखास प्रश्न आणि फिक्स प्रश्न असणारे काही टॉपिक तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये पाहायला मिळतील आणि ते तुम्हाला सगळ्याच प्रकारच्या प्रश्नपत्रिकेमध्ये पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, चला तेजस्विनी मॅडम, चला दिगंबर, गणेशजी, निकिता मॅडम, चला सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. चला पटपट पटपट सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करून टाका बरं पटकन. चला सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करून टाकायची आहे, सगळ्या ग्रुपवरती लिंक गेली पाहिजे. काही महत्त्वाचे टॉपिक आहेत ते तुम्हाला या लेक्चरच्या माध्यमातून मी सांगेल. लाईव्ह या ठिकाणी जास्तीत जास्त लाईक करून टाका किंवा नंतर वाटल्यास व्हिडिओ आवडला किंवा तुम्हाला जर कन्फर्मेशन भेटलं तर नंतर या ठिकाणी लाईक केलं तरी चालेल, पण लिंक शेअर झाली पाहिजे. खूप जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी या तुम्हाला लेक्चरचा फायदा होईल. चला हॅलो हॅलो, चला ठीक आहे, बघा काही टॉपिक जे असतात तुम्हाला सांगितलं की GK मध्ये सुद्धा काही टॉपिक असे आहेत ज्यावरती हमखास प्रश्न तुम्हाला विचारलेले पाहायला मिळतात. तुमचे काही प्रश्न असतील त्यांचं निराकरण सुद्धा होईलच होईल, पण सोबत सगळ्यात अगोदर मी जो विषय घेऊन आलेलो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता इथून पुढे लक्षात ठेवायचं की आपल्याकडं उरलेला वेळ किती आहे. काही प्रश्नपत्रिकांचे काही परीक्षांसाठी जर बघितलं की 12 दिवस आपल्याला पाहायला मिळतात, 10 दिवस पाहायला मिळतात आणि काही अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी फक्त 6 दिवस शिल्लक राहिलेले तुम्हाला पाहायला मिळतात. आजचा हा पूर्ण दिवस तुमच्यासाठी शिल्लक आहे आणि इथून पुढे वेळ देत असताना हा किती प्रमाणामध्ये द्यायचा आहे तर लक्षात ठेवा, 24 तास आपल्याकडे असतात. 24 तासापैकी जास्तीत जास्त वेळ, ठीक आहे, जास्तीत जास्त वेळ तुम्ही अभ्यासासाठी दिला पाहिजे. कमीत कमी या ठिकाणी किती तास असला पाहिजे तर इथं 14 तास काय करायचं आपल्याला द्यायचं आहे. लक्षात ठेवा, कमीत कमी 14 तास म्हणतोय, याच्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये वेळ देता आला तर तो आणखीन या ठिकाणी चांगला असणार आहे. तुम्ही म्हणाल सर हे कसं शक्य आहे? जेव्हा परीक्षा जवळ येते, जेव्हा या ठिकाणी दोर तुमचा जो आहे तो या ठिकाणी आवळायला सुरुवात होते गळ्याभोवती, तेव्हा निश्चितपणे आपण तो ढिला करण्यासाठी प्रयत्न केलेच पाहिजेत. ठीक आहे, सांगतो, थांबा थांबा, ICDS या ठिकाणी स्वतंत्र लेक्चर घेणारच आहे मी. ICDS हा मुद्दा म्हणून मागे ठेवलेला विषय तो तुम्हाला घेणारच आहे मी. ठीक आहे, हा तेच त्याच माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नपत्रिकेमध्ये पुढे काय येऊ शकतं हे सांगणार आहे. मागच्या एकंदरीत प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले जे काही प्रश्न होते त्याच आधारे आपण येणाऱ्या परीक्षेचा अंदाज लावू शकतो ना, त्याच आधारे आपण या ठिकाणी हे काय करायचंय हे सांगणार आहोत. मागच्या प्रश्नपत्रिका बघूनच तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर ऑब्व्हियसली मी सामान्य ज्ञानच्या संदर्भामध्ये बोलेल. सामान्य ज्ञानावरती प्रश्न विचारत असताना जर बघितलं तर चला तेजराज शिंदे, चला गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, सर्वांचं स्वागत आहे. सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करा बरं, सगळ्या फ्रेंड्सला एकदा लिंक शेअर करायचंय. बाटल्यास बॅग जा आणि पुन्हा परत या, पण लिंक शेअर करून या ठिकाणी इथं उपस्थित राहायचंय. ठीक आहे, चला तोपर्यंत या ठिकाणी बघा, इथं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रश्नांचा पॅटर्न जर बघितला तर नेमका काय येतोय. ठीक आहे, प्रश्नांचा पॅटर्न नेमका काय येतोय त्यामध्ये जर बघितलं आपल्याला या ठिकाणी काही टॉपिक आहेत. आता तुम्हाला लिहूनच आणलेत मी, ते घेऊनच तुमच्या समोर आलेलो आहे. Good morning all of you, good morning. ठीक आहे, चला याच्यामध्ये जर बघितलं पहिल्यांदा तुम्हाला पाहायला मिळेल काय या ठिकाणी, तर याच्यावरती येणारा प्रश्न भूगोल. ठीक आहे, भूगोल असेल, इतिहास असेल. ठीक आहे, इतिहास नंतर जर बघितलं आपल्याला या ठिकाणी अर्थव्यवस्थेवरती काही प्रश्न येताना तुम्हाला पाहायला मिळतात. अर्थव्यवस्था किंवा अर्थशास्त्र आपण म्हणू याला. ठीक आहे, तुमच्या भाषेमध्ये अर्थशास्त्र. ठीक आहे, त्याच्यानंतर मग या ठिकाणी पॉलिटी, प्रत्येक घटकाला जर सर प्लीज सरळ सेवा कधीपर्यंत येईल सांगा. येईल, थांबा थांबा. ज्या घटकाकडे ज्या परीक्षेसाठी ज्याच्यासाठी आपण लाईव्ह आलोय तो निश्चितपणे महत्वाचा आहे. ठीक आहे, इथं जर बघितलं तर याला प्रत्येक टॉपिकला तुम्हाला 2 प्रश्न विचारलेले पाहायला मिळतीलच. ठीक आहे, 2 प्रश्न प्रत्येक घटकावरती येणारच आहेत, लक्षात ठेवा. आणि याच्या व्यतिरिक्त जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल चालू घडामोडी, चालू घडामोडी याच्यावरती तुम्हाला जवळपास 5 ते 6 प्रश्न हे विचारलेले लक्षात येऊन जातात. हे लक्षात ठेवायचं, याच पॅटर्न नुसार तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत. ठीक आहे, मग बघा याच्यामध्ये भूगोल 2, इतिहास 2, अर्थशास्त्र, पॉलिटी, चालू घडामोडी 2 आणि इतर संकीर्ण घडामोडी असतात या ठिकाणी. इतर महत्वाचे या ठिकाणी प्रश्न जर बघितलं तर तुम्हाला काही विचारले जातात. आता इथं या ठिकाणी करत असताना geography आपण इथं अंदाज लावू शकतो की या ठिकाणी geography प्रश्न विचारत असताना पर्यटन जो टॉपिक आहे त्याच्यावरती जास्त प्रश्न विचारले जातात बरं का. पर्यटन हा टॉपिक कोणत्याही भूगोलाच्या कोणत्याही पुस्तकामधून पर्यटन हा टॉपिक काय करायचा आहे, कव्हरच करायचा आहे. आणि एक प्रश्न जो आहे तो पहिला एक घटक असतो, पहिला टॉपिक असतो. विवेकजी चला, विवेक मनीषा मॅडम ICDS घेतो, थांबा थोडंसं, या ठिकाणी सगळं घ्यायचं आहे आपल्याला, सगळं घ्यायचं आहे. ठीक आहे, पर्यटन या टॉपिक मधून एक प्रश्न येणार आहे आणि प्राकृतिक व प्रादेशिक रचना, प्राकृतिक व प्रशासकीय रचना या 2 टॉपिक वरती तुम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारला जाणार आहे. प्राकृतिक मध्ये जर बघितलं या ठिकाणी हे 2 महत्वाचे टॉपिक आहेत तुम्हाला ज्यावरती हमखास प्रश्न विचारला जाणारच आहे, फिक्स प्रश्न असणार आहे, हे लक्षात ठेवायचंय. त्याच्यानंतर इथं जर बघितलं इतिहासामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं की एक तुम्हाला वृत्तपत्रावरती प्रश्न विचारला जाईल, वृत्तपत्र. ठीक आहे, आणि काही हा प्रश्न एक जर बघितला तर तुम्हाला समाज सुधारक, ठीक आहे, समाज सुधारकावरती एक प्रश्न येईल असं या ठिकाणी एक मागच्या याच्यावरून तुम्हाला मिळते. जर जास्त प्रश्न आले तर त्यांचे टॉपिक सुद्धा हेच असतील. अर्थशास्त्रावरती जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी सगळ्यात फिक्स एक प्रश्न आहे तो म्हणजे कोणता, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल SDG हा IBPS चा सगळ्यात आवडता घटक आहे, लक्षात घ्या. सगळ्यात आवडता घटक IBPS चा कोणता असेल तर तो या ठिकाणी असणारा, ठीक आहे, कोणता घटक आहे तर SDG. SDG वरती हमखास एक प्रश्न विचारला जातो म्हणजे जातोच, हे लक्षात ठेवायचंय. आणि याच्या सोबतीने जर बघितलं तर या ठिकाणी चालू घडामोडी, आर्थिक घडामोडी ज्या असतात, जसं की आपण अर्थसंकल्प म्हणतो, ठीक आहे, मग नवीन अर्थ या ठिकाणी सरकारचा अर्थसंकल्प आलेला आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर या ठिकाणी इथं याच्या सोबतीने एक आणखी एक महत्वाची घडामोड पाहायला मिळते, ती म्हणजे काय, तर लक्षात ठेवा सर इतर विषयांचं पण माहिती असेल तर सांगा आरोग्य सेवकसाठी. आता इतर विषयांचं मराठीचं सरांनी टाकलेलं आहे बरं का, इतर विषयाच्या मध्ये प्रत्येक विषयाचे जे शिक्षक आहेत त्यांचे त्यांचे व्हिडिओ येऊन जातील तुम्हाला आणि 100% आपण ते व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. ठीक आहे, त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची या ठिकाणी साशंकता बाळगायच नाही. मराठीचा टाकलाय, जीकेचा येईल, मॅथ रिझनिंगचा येईल आणि इंग्लिशचा सुद्धा येईल. आणि तांत्रिकचे जे घटक असतील त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला सर प्रश्न म्हणजे सर घेणारच आहेत, त्याच्यामध्ये कुठेही या ठिकाणी साशंकता बाळगायचं कारण असणार नाही किंवा या ठिकाणी ते असायचं कारणच नाहीये. ठीक आहे, चला हे प्रामुख्याने लक्षात ठेवा. यस, याच्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी अर्थसंकल्प आणि इथे याच्या सोबतीने असणारा घटक कोणता आहे, तर लक्षात ठेवायचं आर्थिक पाहणी. अर्थसंकल्पावरतीच मॅक्झिमम अर्थसंकल्पावरतीच प्रश्न या ठिकाणी याच्यामध्ये विचारला जाणार आहे, हे प्रामुख्याने लक्षात ठेवायचंय. पॉलिटीमध्ये जर बघितलं तर पॉलिटीमध्ये फक्त एकच टॉपिक असतो ज्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात, तो म्हणजे कोणता आहे, तर लक्षात ठेवायचं इथं असणारा एक घटना निर्मिती प्रक्रिया, घटना निर्मिती प्रक्रिया. ठीक आहे, त्यावरती तुम्हाला 100% प्रश्न विचारला जातो, फिक्स प्रश्न या ठिकाणी विचारला जात असतो, हे प्रामुख्याने लक्षात ठेवायचंय. घटना निर्मिती प्रक्रियेवरती हमखास हमखास प्रश्न विचारला जाणार आहे पॉलिटीमध्ये आणि 1 ते 2 प्रश्न तुम्हाला म्हणजे त्याच्यामध्ये समित्यांचे अध्यक्ष असतील, त्याचबरोबर इथं उद्दिष्टांचा ठराव कोणी मांडला, या सगळ्या घटना इथं प्रक्रियेवरती तुम्हाला या ठिकाणी काय होईल, इंग्रजी सांगायला, इंग्रजी सुद्धा सांगतो, इंग्रजी सुद्धा सांगतो. कोर्सचे पोलीस भरतीसाठी कोर्स आहे पोलीस भरती, ठीक आहे, कोर्स तुम्हाला सांगून देईल ते पोलीस भरतीचं या ठिकाणी आपल्याकडं मी सांगेल फास्ट ट्रॅक मध्ये तुम्हाला काही घेता आलं तर मी 100% तो प्रयत्न करणार आहेच. ठीक आहे, फास्ट ट्रॅक मध्ये पोलीस भरतीचं काही घेता आलं तर 100% प्रयत्न करेलच. आणि याच्या सोबतीनं जर बघितलं तर दुसरा एक प्रश्न इथं तुम्हाला पाहायला मिळतो, तो म्हणजे कुठं, तर इथं मूलभूत हक्क, मूलभूत हक्क, मार्गदर्शक म्हणजे DPSP मार्गदर्शक तत्वे आणि त्याचबरोबर कर्तव्य, यावरती या तीन घटकापैकी एक प्रश्न या ठिकाणी फिक्स असतो. म्हणजे या तिन्हीवरती एक आणि घटना निर्मिती प्रक्रियेवरती एक, असे हे प्रश्न तुम्हाला यामध्ये विचारले जात असतात. हे प्रामुख्याने काय करायचंय, लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, आता हे झाले एकंदरीत या ठिकाणी जीकेच्या संदर्भामध्ये असणारे प्रश्न. ठीक आहे, सोबतीनं जर बघितलं तर तुम्हाला याच्या सोबतीनं जर बघितलं तर चालू घडामोडी, चालू घडामोडी. ठीक आहे, आता चालू घडामोडीमध्ये जर बघितलं तर महत्वाचे निर्देशांक असतात बघा, महत्वाचे निर्देशांक आपल्याला पाहायला मिळतात. याच्या सोबतीनं जर बघितलं तर या ठिकाणी एक गोष्ट महत्वाची आहे, तर त्या म्हणजे काय, तर योजना, फिक्स प्रश्न आहेत, फिक्स प्रश्न असणार आहेत. एक प्रश्न तुम्हाला या ठिकाणी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती झालेल्या नियुक्त्या, विशेष करून राष्ट्रीय स्तरावर ज्या महत्वाच्या संस्था आहेत त्या संस्थेच्या पदावरती झालेल्या ज्या नियुक्त्या आहेत, नियुक्त्यावरती या ठिकाणी प्रश्न एक विचारला जातो म्हणजे जातोच. नियुक्ती, ठीक आहे, नियुक्तीवरती एक प्रश्न फिक्स असतो. त्याचबरोबर या ठिकाणी पुरस्कार, ठीक आहे, पुरस्कार हा एक टॉपिक आहे ज्यावरती हमखास प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहेत. याच टॉपिक आहेत बघा, याच्यावरती तुम्हाला एक प्रश्न विचारला जाईल, याच्यावरती तुम्हाला दोन प्रश्न विचारले जातील. नियुक्तीवरती एक असेल आणि पुरस्कारावरती 1 ते 2 प्रश्न तुम्हाला हमखास विचारले जातात. आता पुरस्कार दिलाय ती व्यक्ती विचारली जाते आणि एखादी साहित्य क्षेत्रातलं व्यक्तिमत्व असेल तर त्याचे लेखन साहित्य सुद्धा विचारलं जाऊ शकतं. हे प्रामुख्याने तुम्हाला काय करायचंय, लक्षात ठेवायचं आहे, बरोबर. आता याच्यानंतर जर बघितलं तर काही महत्वाच्या संस्था आहेत बघा, ठीक आहे, त्यांच्याविषयी तुम्हाला डिटेलमध्ये काही संस्था आणि काही कायद्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला डिटेलमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, एक तर लक्षात ठेवायचं. आता इतर जो तुम्हाला सांगितला, इतर मध्ये काय काय प्रश्न विचारला इतर, ठीक आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका ज्या असतील, अंगणवाडी पर्यवेक्षिकेची तयारी करणारे जे विद्यार्थी असतील त्यांनी हमखास लक्षात ठेवायचं की ICDS आणि याच्या सोबतीने असणारा ICPS. बघा ICDS इथं डेव्हलपमेंट स्कीम आहे आणि इथं प्रोटेक्शन स्कीम आहे, बरोबर. या दोन्ही स्कीम व्यवस्थित करून जायच्यात, कधी सुरू झाल्या यांचं डिटेल पूर्ण ICDS या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, डिटेलमध्ये करावं लागेल. जी 1975 ला सुरू झालेले जे काय आहेत त्याच्यावरती तुम्हाला फिक्स प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, आता याच्या सोबतीने जर बघितलं आणखीन काय काय आहे तर लक्षात ठेवायचं तुम्हाला वर्ल्ड बँक आहे. दुसऱ्या या ठिकाणी याच्या सोबतीनं IMF म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरिंग फंड, याच्यावरती एक प्रश्न विचारलेला तुम्हाला फिक्स पाहायला मिळेल. जागतिक बँक आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधी यांच्यावरती प्रश्न तुम्हाला फिक्स येणार आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट जर बघितलं तर या ठिकाणी World Economic Forum, WEF, World Economic Forum, जागतिक आर्थिक मंच याला आपण म्हणतो बघा. ठीक आहे, याच्यावरती एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, जागतिक आर्थिक मंच. ठीक आहे, काय काय प्रश्न विचारला जाणार आहे याच्यावरती सुद्धा, याची स्थापना कधीची आहे, त्याचबरोबर याचं मुख्यालय कुठं आहे आणि याचे सध्याचे प्रमुख कोण आहेत, बस एवढ्या या ठिकाणी तुम्हाला याच्यावरती प्रश्न येणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. इंटरनॅशनल मॉनिटरिंग फंड म्हणजे या ठिकाणी आपण काय म्हणलो, इथं आंतरराष्ट्रीय नाणेनिधी हे या ठिकाणी काय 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 प्रश्न या ठिकाणी याच्यावरती, या तीन संघटनावरती तुम्हाला काय प्रश्न येणार आहे. आणि इथं आणखीन एक प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो, WHO आणि WTO ह्या महत्वाच्या संघटना आहेत, त्याच्यावरती तुम्हाला 100% प्रश्न, याच्यापैकी एक प्रश्न विचारला जाईल बघा. 1, 2, 3, 4 आणि 5 या 5 या ठिकाणी संघटनावरती तुम्हाला हमखास एक प्रश्न विचारला जाणार आहे, लक्षात ठेवा. इथं या ठिकाणी हे महत्वाचे आहे, WTO, WHO आणि वर्ल्ड या 5 संस्था डिटेलमध्ये करायच्यात आपल्याला. या 5 संस्था काय करायच्या आहेत, डिटेलमध्ये करून ठेवायच्यात. एक प्रश्न तुम्हाला फिक्स येणार आहे, स्थापना, मुख्यालय आणि कोणत्या त्याचे सध्याचे प्रमुख कोण आहेत, एवढ्यावरतीच तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. ठीक आहे, चला याच्यानंतर जर बघितलं तर आणखीन काय महत्वाचं इतरमध्ये, त्या इतरमध्ये जर बघितलं तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लक्षात ठेवायचं की एक पेसा आहे, पेसा, पेसा, पेसावरती तुम्हाला एक प्रश्न विचारला जाणार आहे बघा. ठीक आहे, पेसा सगळ्या परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी पेसावरती डिटेलमध्ये करून जायचंय. पेसाचा लॉंग फॉर्म काय आहे, पेसा भारतातील किती जिल्हा किती राज्यांना लागू आहे आणि याच्या सोबतीनं तो या ठिकाणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांना लागू आहे हे डिटेलच तुम्हाला करावं लागणार आहे. लक्षात घ्या, हा कायदा कधीचा आहे, 1996चा, बरोबर. याचा लॉंग फॉर्म या ठिकाणी तुम्हाला विचारला जाऊ शकतो, म्हणजे फुल फॉर्म, लॉंग फॉर्म म्हणण्यापेक्षा काय आपण म्हणूया तर फुल फॉर्म तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर काय आहे, तर Panchayat extension to the schedule area act, Panchayat extension to the schedule area act हा या ठिकाणी याचा काय येतो, लॉंग फॉर्म येतो, फुल फॉर्म येतो. याला आपण काय म्हटलेलं आहे, पेसा. हा कधी लागू झाला, 1986 ला. या ठिकाणी भारतातील किती राज्यामध्ये लागू आहे, ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं तो 10 राज्यांमध्ये लागू आपल्याला पाहायला मिळतो, 10 राज्य. आणि त्याच्यापैकी महाराष्ट्रामध्ये किती जिल्ह्यांना लागू आहे, तर 13 जिल्ह्यांना हा लागू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. बघा, पेसांच्या संदर्भामध्ये तुम्हाला 100% प्रश्न विचारला जाईल. पेसा हा अलीकडे मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेचा विषय ठरलाय. मग याला आपण काय म्हटलंय, तर इथं Panchayat extension to the schedule area act कधीचा आहे, 1996चा. भारतातील एकूण 10 राज्यांना लागू आहे. त्याच्या सोबतीनं आणखीन महत्वाची गोष्ट काय आहे, तर महाराष्ट्रातील तो 13 जिल्ह्यांना लागू आहे. तर त्याची डिटेल आपल्याला या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला मग हे पेसावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. याच्या सोबतीने आणखीन काय आहे, MIDC, MIDC याच्यावरती तुम्हाला 100% प्रश्न विचारणं अपेक्षितच आहे, लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, तर हे तुम्हाला निश्चितपणे अभ्यासायचं आहे, याच्यावरती 100% तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. असा हा टॉपिक आहे ज्याच्यावरती तुम्हाला 100% प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, चलो चला अजून काही तुमचे काही डाऊट आहेत का? इथपर्यंत जे पॉईंट आहेत ते तुम्हाला डिटेलमध्ये करावं लागतील बरं का, लक्षात ठेवा. ठीक आहे, सुरू आहे हो.
करतो, नाही नाही झालं सुरू हो, ठीक आहे. चल बघा या पद्धतीने या ठिकाणी या प्रामुख्याने ज्या गोष्टी आहेत, तर पेसाचा आरोग्य सेवकचा हॉल तिकीट कधी येईल सर? येईल येईल. काय तर आता काल परवा या ठिकाणी अंगणवाडी पर्यवेक्षकचे आलेले आहेत, तर माझ्या अंदाजे बघा 8 दिवस अगोदर येतात, 8 दिवस अगोदर येतात. तर तुमच्या या ठिकाणी ज्या काही जेव्हा परीक्षा आहेत ना तेव्हा निश्चितपणे ते येईल. ठीक आहे, लक्षात ठेवा. येस येस येस, ते सगळं आहे. maharashtra मध्ये 10 जिल्हे 10 आहेत ते इथे सांगा. उत्तर मी तुम्हाला प्रश्न विचारलेला नाहीये, तुमचे काही प्रश्न असतील तर ते विचारा, आता मी तुम्हाला त्याचं उत्तर देणार आहे. ठीक आहे, चलो. जसं मी तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी 10 राज्य तुम्हाला डिटेलमध्ये करायचे आणि तुम्हाला मी शिकवेल, ते सांगेल की परीक्षेमध्ये म्हणजे जेव्हा आपण सेशन घेऊ त्यामध्ये तुम्हाला सांगणारच आहे की कोणते कोणते हे आहेत, ते कोणते जिल्हे आहेत, सगळं या ठिकाणी सांगितलं जाईल. ठीक आहे, चला. हा, मी तुम्हाला तेच म्हणलं की हे जे काही सेशन आहे ना हे सगळं जीकेच्या बाबतीमध्ये, मग जीके तुम्हाला कोणत्या कोणत्या परीक्षेसाठी असणार आहे, तर ही तर बघा कोणत्या कोणते, हे सामान्य ज्ञानचं सांगितलंय तुम्हाला, अगदी डिटेल सांगितलंय. सर current affairs कोणत्या महिन्यात करावं लागेल गेम, कारण गेल्या परीक्षेत नोव्हेंबर डिसेंबर विचारलं होतं. तर आपल्याला current affairs करत असताना आता आपल्याला काय करायचंय माहितीये का, तर इथं जे current affairs आपण करणार आहोत हे जे टॉपिक सांगितलेले आहेत ते विशेष करून काय करायचे माहितीये का, तर मागच्या 6 महिन्यातले आपण करूया, मागचे 6 महिने एवढ्या या ठिकाणी current affairs करणं अपेक्षितच आहे. विशेष करून काय करा माहितीये का, तर जून मधलं, जून आणि जुलै मधलं current affairs जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर मागच्या 6 महिने आपल्याला करावं लागेल आणि विशेष करून या ठिकाणी मे आणि जून मधलं या ठिकाणी निवडणूक प्रक्रियेवरती एक प्रश्न, निवडणूक प्रक्रिया यावरती एक प्रश्न आहे. त्याचबरोबर क्रिकेट वर्ल्ड कप, ठीक आहे, क्रिकेट वर्ल्ड कप याच्यामध्ये विचारला जाणार 100% क्रिकेट घडामोडीवरती एक प्रश्न आहे, निवडणूक प्रक्रियेवरती एक प्रश्न 100%. निवडणूक प्रक्रियेमध्ये काय काय मग, तर याच्यामध्ये असणारे या ठिकाणी मंत्री असतील, मंत्री तुम्हाला विचारले जातील. त्याचबरोबरीनं या ठिकाणी पंतप्रधान पदाचा कालावधी वगैरे सगळ्या या ठिकाणी घटना तुम्हाला विचारल्या जाणार आहेत. ठीक आहे, जिल्ह्यावर प्रत्येक जिल्ह्यावरती 2 प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तुम्ही जिथं फॉर्म भरलाय तिथं अगदी डिटेल मधून त्याची वैशिष्ट्ये पूर्णपणे लक्षात ठेवा, बरोबर. मागच्या जवळपास 15 वर्षामध्ये जिल्हाधिकारी कोण होते, जिल्हाधिकारी, बरोबर. त्याचबरोबर या ठिकाणी जर बघितलं तर इथले SP कोण आहेत, म्हणजे याच कालावधीमध्ये 15 वर्षामध्ये मागच्या या ठिकाणी काही 10-15 SP लक्षात ठेवायचे, SP तुम्हाला विचारले जातील. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं तर त्याची भौगोलिक वैशिष्ट्ये काय काय आहेत, भौगोलिक आणि ऐतिहासिक काही वैशिष्ट्य असतील तर त्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. त्याचबरोबरीनं या ठिकाणी त्या जिल्ह्याच्या सीमा, त्या जिल्ह्याला किती म्हणजे त्या जिल्ह्याला एकूण इतर किती जिल्ह्यांच्या सीमा आहेत ते सुद्धा तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलं जाईलच. ठीक आहे, स्पेसिफिक जिल्हा, समजा आपण पुणे जिल्हा कन्सिडर केला तर पुणे जिल्ह्याला एकूण कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या सीमा लागून आहेत असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकेल. हे तुम्हाला या ठिकाणी काय करायचंय तर की पेसा कॅन्डिडेटची एक्झाम होतील का? एक्झाम होणारच आहे ना, एक्झाम होणारच आहे, 100% एक्झाम होणार आहे. फक्त त्याची कोर्ट केस आहे त्यामुळे थोडंसं पेंडिंग आहे, ते एक्झाम फिक्स होणार आहे ते. ठीक आहे, ठीक आहे, चलो हे प्रामुख्यानं हो विचारले गेलेले आहेत. मागं तुम्हाला डायरेक्टली प्रश्न विचारला होता, लातूरच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारला गेला होता अंगणवाडी पर्यवेक्षकामध्ये की लातूर जिल्ह्याचे खालीलपैकी कोण कलेक्टर राहून गेलेले नाहीयेत, ठीक आहे, किंवा कोण राहून गेलेले आहेत असा प्रश्न या ठिकाणी विचारलेत. म्हणजे 15 वर्षाचे नाही लक्षात ठेवायचे रे, 15 व्यक्ती लक्षात ठेवा. मागचे जवळपास 10-15 व्यक्तिमत्व वाचून घ्या ना लिस्ट, त्या जिल्ह्याच्या या ठिकाणी जे वेबसाईटवर जाऊन काय करावं लागतं ते करावं लागतं ते. ठीक आहे, ते विचारलं गेलेलं आहे. बापरे, ते त्याला काही पर्यायच नाही. 10-15 व्यक्ती मागचे बघाच तुम्ही रिसेंटचे कोणते कोणते आहेत ते, नाही का, प्रश्न विचारला गेलेला आहे तो, त्यामुळे म्हणतोय मी तुम्हाला SP आणि जिल्हाधिकारी दोन्ही सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, आणखीन याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर आपण विचारा, अदरवाईज आपल्याला या ठिकाणी थांबता येईल. जीकेचा इत्यंभूत आणि चालू घडामोडी जो आहे विशेष करून मे जून मधल्या करा बरं का, मे जून मधल्या चालू घडामोडीवरती आणि जुलैच्या रिसेंटच्या चालू घडामोडी, मे जून जुलै या 3 महिन्याच्या चालू घडामोडीवरती जास्त प्रमाणामध्ये प्रश्न तुम्हाला विचारले जातीलच. कोणते कोणते? मे, जून आणि जुलै. ठीक आहे, या 3 महिन्याच्या चालू घडामोडी तुम्हाला डिटेलमध्ये विचारल्या जातील 100% बरं का. ठीक आहे, आणि हे एवढं कन्फर्मेशन आहे, अगदी मागच्या प्रश्नपत्रिकांचा आढावा घेऊन अगदी व्यवस्थित पद्धतीने बघूनच माहिती दिलेली आहे. ठीक आहे, बघा तुम्ही ज्या दिवशी परीक्षा होत्याल त्या दिवशी तुम्ही हे लेक्चर ओपन करून बघा, मी जे टॉपिक सांगितले त्याच्यावरती तुम्हाला 100% प्रश्न येणार आहेतच. ठीक आहे, तांत्रिकच्या बद्दल सांगणं थोडंसं का अवघड जाईल, कारण त्याचं मी अनालिसिस केलं नाही, ज्याचं अनालिसिस केलं त्याचं अनालिसिस करून या ठिकाणी सांगू शकतो. मी अनालिसिस करतो अगोदर त्याचं, त्याच्यानंतर सांगतो. ठीक आहे, बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, लक्षात ठेवा, बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, लोकमान्य टिळक. ठीक आहे, हे काही महत्वाचे आहेत बघा. ठीक आहे, त्याच्याबरोबर या ठिकाणी जर बघितलं तर महत्वाचे जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला कर्वे असतील, महिला समाजसुधारक असतील, थोडक्यामध्ये महात्मा फुले, महात्मा फुलेंच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारला जाणार. जसं की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, टिळक असतील, या सगळ्या या ठिकाणी महत्वाचे महत्वाचे समाजसुधारक तुम्हाला पाहता येतील. ठीक आहे, आगरकर असतील, आगरकरावरती सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. टिळकावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ग्रामसेवकचे फॉर्म निघणार का या वर्षात 2024 मध्ये? त्याची अजून सांगता येत नाही बरं का, त्याची आता आता अपडेट देता येऊ शकणार नाही. ते नवीन सरकार स्थापन होईल तेव्हाच या ठिकाणी. जांभेकरावरती प्रश्न विचारला जाईल. येस, जे हायलाइटेड आहेत ना ते करायचे फक्त, ठीक आहे. जुना 11वीचं पुस्तक जर असेल त्यातले करून घ्या ना फक्त, ठीक आहे. जुना 11वीचं पुस्तक, नाहीतर मी लेक्चर, ठीक आहे. आणि यासाठी आता फक्त प्रॅक्टिस एक करायची आहे, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि Revision करा. प्रॅक्टिस टेस्ट सिरीज जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा आणि Revision करा. या दोनच गोष्टी तुम्हाला इथून पुढे आता तारू शकतात, ठीक आहे. चला थांबूया मग या ठिकाणी. Thank you, thank you so much. या 3 महिन्याच्या चालू घडामोडी करा बरं का. या 3 महिन्याच्या चालू घडामोडी तुम्हाला करणं अपेक्षित आहे आणि गरजेचंच आहे. ग्रामसेवकचे फॉर्म निघणार अजून, ग्रामसेवक तुम्हाला म्हणलं ग्रामसेवकचं अजून काही डिटेलमध्ये आता जे येईल तुम्ही हो घेतोच आहे ना. दररोज लेक्चर असतात आपले, दररोज लेक्चर येतं. 4 वाजता एक लेक्चर असतं, सायंकाळी current affairs 10 वाजता लेक्चर असतं, ठीक आहे. चलो बाय, ऑल the best. चला thank you, all the best, all the best सर्वांना खूप खूप शुभेच्छा परीक्षेसाठी. Revision करायची बरं का, Revision आणि प्रॅक्टिस या दोनच गोष्टीवरती जास्त भर द्या, ठीक आहे. चलो मॅथ्सचं सर सांगणारच आहेत, मॅथ्सच्या संदर्भामध्ये एक वेगळ्या या ठिकाणी टेस्ट सिरीज घेणार. टेस्ट सिरीज आहे ना आपली, टेस्ट सिरीज तुम्ही घेऊ शकता आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती टेस्ट सिरीज उपलब्ध आहे ना, ठीक आहे. टेस्ट सिरीज उपलब्ध आहे तर तुम्ही घेऊ शकता. फक्त या ठिकाणी कशाची आहे तर त्यामध्ये मग इथं जर बघितलं GK, maths and reasoning, Marathi आणि इंग्लिश, ठीक आहे. हे या विषयाची टेस्ट सिरीज आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही ती करून घेऊ शकता, ठीक आहे. combine ची ऍड त्याच्या संदर्भामध्ये स्वतंत्र बोलेल मी, येईलच त्याची, पण आता माझ्या अंदाजाने 25 तारखेपर्यंत ऍड येईल त्याची, इतक्या लवकर नाही पण 25 तारखेपर्यंत 100% ऍडव्हर्टाइजमेंट येणारच आहे, ठीक आहे. चलो thank you, thank you so much. चला.